यांचा काउंटर पण आहे, तंदुरी काउंटर. तंदुरी आहे, टिक्का आहे, मलाई टिक्का आहे, सीख कबाब आहे. हे बघा, हे बघा, आपण खडकपाड्याला आहोत, तुलसी पार्कला, बरोबर खडकपाड्यामध्ये तुलसी पार्कला. हे बघा, ह्यांचं नवीन आउटलेट ओपन झालेलं आहे, real biryani, biryani kebabs and many more. तर अ, आपण त्यांच्या आउटलेटला भेट देऊ आणि ते आपल्याला कुठचे biryani देतील टेस्ट करायला ते बघूया आपण. हे बघा, Buy one get one free आहे आज बुधवारपासून पुढच्या बुधवारपर्यंत. तर हाय अर्पिता, नमस्कार. माझी चांगली मैत्रीण आहे दहा वर्षापासून अर्पिता.
Yes yes
तिने बिर्याणीचं आउटलेट उघडलं आहे कल्याणमध्ये. तर तिने मला सांग बोलवलं की प्रसाद, तू ये आणि टेस्ट कर. तर मला ऑलरेडी टेस्ट माहिती आहे, तर तरी पण कस्टमरसाठी मी इथपर्यंत आलेलो आहे. त्यात अर्पिता, तू काय सजेस्ट केलंयस मला?
तंदुरी biryani, सीख कबाब, chicken चिकन सीख कबाब आणि मटन biryani ही आमची स्पेशालिटी आहे.
तंदुरी biryani, सीख कबाब आणि आणि मटन biryani. ओके, ही स्पेशालिटी आहे.
आणि दोनशे ऐंशी रुपये प्लेट तंदुरी biryani आहे.
त्याच्या त्याची प्राइस? तंदुरी biryani दोनशे ऐंशी,
मटन biryani तीनशे रुपये आहे.
मटन biryani तीनशे आणि सीख कबाब to eighty.
Two eighty rupees rupees
हे तीन गोष्टी मी टेस्ट करणार आहे. आणि plus Tu buy one get one फ्रीची offer दिली आहेस.
Chicken biryani आणि व्हेज बिर्याणीवर आपण बाय वन गेट वनची ऑफर ठेवलेली आहे ह्या बुधवारपासून ते नेक्स्ट बुधवार
पुढच्या बुधवारपर्यंत आपण व्हिडिओ बनवतोय म्हणून.
म्हणून. येस,
ओके, तर बेस्ट ऑफ लक आणि खूप मजा येईल.
thank you so much, thank you.
तर आपण आता टेस्ट करूया. आप मुझे biryani बना के दिखाओ और मैं टेस्ट करतो. हे बघा, याच्यामध्ये प्राइसिंग दिलेली आहे, तुम्हाला जवळून दिसेल की chicken biryani दोनशे वीस, मुर्ग हैदराबादी biryani दोनशे चाळीस, सीख biryani, सीख कबाब biryani दोनशे साठ, व्हेज biryani दोनशे, पनीर biryani दोनशे चाळीस. सगळ्याचे रेट आहे तिथे. इथे बघा, इकडे lollipop two fifty, paneer malai tikka four fifty. तर ही सगळी प्राईस आहे. स्टार्ट करतोय तंदुरी बिर्याणीला आपण. कैसे रहता है? तीखा रहता है? मीडियम तीखा. बाकीच्या सर्व biryani त्यांनी बनवून आणलेल्या आहेत. ही एक्स्ट्रा तंदुरी biryani होती म्हणून आता आम्ही बनवतोय ती. हा तंदुरी मसाला आहे. बिर्याणीमध्ये तंदुरी मसाला पण गेलाय. तंदुरी मसाला त्यात तंदूर टाकल्यानंतर तर अजून भारी टेस्ट येईल. हे बघा सलीम, ये मटन biryani है जो पहले से अपन दम मार के बनाया हुआ है.
जी सर.
ये बघा, मटन biryani है. तो फिर भी कितना पीस आता है एक मटन biryani में?
तीन पीस.
ओके, तीन पीस आएगा. थोड़े पीस बड़े रहेंगे ना?
जी जी.
तर मटन biryani टेस्ट करायची आहे आपल्याला, प्लस तंदुरी biryani प्लस कबाब. तर अं, जे आपण बघतोय तर त्यामध्ये खुशबू खूप चांगली येते, सुगंध एकदम भारी बिर्याणीचा, मजा येईल खायला. हे बघा, ही आता मला प्लेटमध्ये सर्व होईल मटन biryani. हे बघा, हा हा तर आपण टेस्ट करू. सोबत रायता येईल. ही जी आपण तंदुरी biryani आहे ती आहे. आता तंदूरचा पीस येईल. हा बघा, पूर्ण पीस आहे तंदूरचा. हा हा असं वाटतंय की मी हैदराबादला आलोय तंदुरी खायला, म्हणजे तंदुरी biryani खायला. ही हलकी हलकी अशी हैदराबाद स्टाईल आहे की पूर्ण राईस, त्याच्यावर ग्रेव्ही आणि मग त्याच्यावर चिकनचा पीस. आता एक एक आयटम अजून एक बाकी राहिला, सीखचा कबाब आहे, सीख कबाब तुम्हाला दाखवतो. बघा, हम्म कबाब भारी आहेत, टेस्ट एकदम मस्त त्याची. तुम्हाला मटन biryani दाखवतो. हे बघा, मटणाचे पीस ना, हे बघा, हे मोठे आहेत. आणि हा बघा मसाला. तर हा असा मसाला मिक्स करून तुम्हाला तोडून दाखवतोय बघा.
हम्म. एकदम सहज तुटतंय. मसाल्यामध्ये फ्रेग्रन्स एकदम भारी आहे. हम्म. ही जी टेस्ट करतो ती मटन biryani आहे. आता आपल्याला टेस्ट करायची आहे तंदुरी biryani. अख्खा पीस आहे आणि तंदुरी पीस आहे. हे बघा. हम्म. हे बघ, मस्त शिजलेलं आहे. तंदुरी biryani मी ऐकलेलं, पण पहिल्यांदा टेस्ट करतोय. आणि हा जो काउंटर आहे तो टेक अवे काउंटर आहे, ते बसायला जागा नाही आहे. मी डायरेक्ट काउंटरवर बसलेलो आहे, तर समजून घ्या, घाई गडबड काय करू नका. माझ्या जागेवर आता अर्पिता बोलणार आहे की तुम्हाला म्हणजे मी सांगितलं की जेवण खूप भारी आहे, biryani खूप चांगल्या झालेल्या आहे. तर अर्पिता, तू काय सांगशील की कल्याणकरांना की तुझी ऑफर सांग पहिलं तर.
मी कल्याणकरांना हे आवाहन करीन की जे मी तुलसी पार्क, अमृत पार्क येथे जे शॉप ओपन केले आहे तिथे नक्की व्हिजिट करा.
येस,
बाय वन गेट वनची ऑफर आहे.
बुधवार, ह्या बुधवारपासून पुढच्या बुधवारपर्यंत chicken biryani आणि व्हेज बिर्याणीवर.
पुढच्या बुधवारपर्यंत तुम्हाला मिळेल. व्हेज बिर्याणीवर ऑफर आहे आणि ऑथेंटिक बिर्याणीची टेस्ट घ्या. Thank you. आणि मँगो किचनला स्पेशली thank you प्रसाद इथे आल्याबद्दल आणि व्हिडिओ बनवल्याबद्दल.
Thank you, thank you.
Thank you.